नमस्कार मंडळी, मी Pooja बनसोडे Pooja लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर आज बनवूया स्क्रंच. स्क्रंचसाठी लागणारे कापड हे मी सॅटिंगचं वापरलेलं आहे, तुम्ही कुठलं पण वापरा. त्यानंतर चार फोल्डमध्ये फोल्ड करून घेतलं, व्यवस्थित असं टॅप करून घेतलं मी. त्यानंतर सहा इंचावर अशी मार्जिन करून घेतली. हे बघू शकता, सहा इंचावर अशी मार्जिन केली. दुसऱ्या बाजूनेही मी सहा इंचावरच मार्जिन घेतलेली आहे, हे बघू शकता. माझा खडू निसटतोय, मी परत एकदा दाखवते अशा प्रकारे, हे बघा. त्यानंतर स्ट्रेट लाईन ड्रॉ केली, हे बघा, तुम्हाला दिसत नाहीये म्हणून मी परत एकदा ड्रॉ करून घेते, हे बघा. त्यानंतर व्यवस्थित असं मी स्ट्रेट लाईनवर ड्रॉ करून घेतलेलं, तिथून कट करून घेतलं, हे बघा अशा प्रकारे. हे आपले चार फोल्ड होते, त्याला आपण ओपन करूया आणि बघूया आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आहे का नाही. आपल्याला पाहिजे चौवेचाळीस, तर इथं चौवेचाळीस येते का नाही बघा. हे बघा, माझं चौवेचाळीस आलेलं आहे. त्यानंतर मी ह्याला शिवून घेते. शिवण्यासाठी एक लक्षात ठेवा की उलटी बाजू उल उलटीच बाजू आली पाहिजे. हे बघा, मी अशा प्रकारे शिवून घेतलं. त्यानंतर एक्स्ट्राचा धागा जो आहे तो मी कट करून घेतलेला आहे, हे बघा. आणि जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे ना ते पण मी कट केलेलं आहे. तुम्हाला ठेवा वाटलं तर तुम्ही ठेवू पण शकता, हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर आपण जिथून शिलाई मारली ति तिथूनच असं फोल्ड करून घ्या, म्हणजे असं पसरून घ्या, उलट्याच बाजूने घ्या, उलटी बाजू लक्षात ठेवा. त्यानंतर जिथून आपण शिलाई मारलेली आहे तिथून असा फोल्ड करा, एक फोल्ड, नंतर दुसऱ्या बाजूने दुसरा फोल्ड आणि एक तिसरा फोल्ड. त्यानंतर दुसरा जे बाजू आहे ना ती अशी फोल्ड करून घ्या. त्यानंतर ह्याला व्यवस्थित पकडा, कारण सॅटिनचं कापड हे निसटतं, हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर मी शिवून घेत आहे, हे बघा, आतलं कापड शिवण्यात आलं नाही पाहिजे हे लक्षात ठेवा. हे व्यवस्थित धरून अशी शिलाई मारून घ्या, हे बघा अशा प्रकारे मी व्यवस्थित पकडलेलं आहे. आतली बाजू लक्षात ठेवा की शिवण्यात नाही आली पाहिजे, त्याला व्यवस्थित करत चला. हे बघा, मी व्यवस्थित केलं आणि परत शिलाई मारत आहे.
बघू शकता तुम्ही. परत आणि आतली बाजू अशी खेचत चालायची आहे, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, लक्षात घ्या, थोडी शिलाई ठेवा आणि न नंतरच आतली बाजू बाहेर ओढा. आतली बाजू बाहेर ओढायची आणि पुढच्या साईडनं पुढं ओढायचं. हे बघा, अशा प्रकारे मी पुढं ओढत आहे आणि मागं खेचत आहे. त्यानंतर तो आत कापड ढकला आणि व्यवस्थित शिलाई मारून घ्या. हे अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आतलं हे लक्षात ठेवा, आतला कापड शिवण्यात नाही आला पाहिजे. परत एकदा दाखवते मी, आतला कापड आत ढकललेला आहे आणि परत शिलाई मारून घेतलेली आहे, बघू शकता. परत एकदा दाखवते मी. हे बघा, आतला कापड असा ओढत आहे आणि पुढचा कापड पुढं ओढत आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आत ढकलला आणि परत शिलाई मारून घेतली आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे शिलाई मारून घ्या. त्यानंतर हे बघा, मी अशा प्रकारे पूर्ण शिलाई मारून घेतली आणि एक्स्ट्रा शेवटला दोन किंवा एक इंचावर तुम्ही मार्जिन ठेवू शकता. मी इथं दीड इंचावर ठेवलेली आहे. त्यानंतर इथं लॉक करून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे मी लॉक करून घेतलं आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा धागा मी कट केलेला आहे. लक्षात ठेवा, धागा हे कट करा. मी इथं कट करून घेतला. त्यानंतर ह्याला व्यवस्थित असं केलं, हे बघा, व्यवस्थित केलं. त्यानंतर जिथून जिथं आपण एक दीड इंच मार्जिन ठेवलेली आहे तिथून मी व्यवस्थित असं ह्याला पलटी करून घेते. हे बघा, असं व्यवस्थित असं खेचा. हे बघा, मी असं ओढून व्यवस्थित ओढलं आणि सर्व उलटी बाजू आत गेली आणि सोयशी बाजू बाहेर आली. हे बघा, अशा प्रकारे. त्यानंतर माझ्याकडे इथं इलास्टिक नव्हतं म्हणून मी पॅन्टला जे इलास्टिक वापरते ते वापरलेलं आहे. तर मी इलास्टिक हे आठ इंचावर मार्जिन करते. हे बघू शकता, आठ इंच. माझा खडू असा डार्क नाही आहे, त्यामुळे तुम्हाला स्पष्ट नाही दिसत. तर मी आठ इंचावर अशी मार्जिन करते. त्यानंतर मी ह्याला अशा प्रकारे कट करून घेते. हे बघा, मी इथं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर पाव इंच किंवा अर्धा इंचावर तुम्ही कट करू शकता. मी इथं पाव इंच असं घेतलेलं आहे. पाव इंचावर मी अंदाजानेच कट करत आहे, तुम्ही मोजूनही करू शकता किंवा अंदाजावर केलं तरीही चालेल. मी अशा प्रकारे कट केलेला आहे पाव इंचावर. त्यानंतर ह्याला असं ओढून घ्या, जेणेकरून ज्याचे एक्स्ट्राचे धागे आहेत ना ते निघून जातील. हे बघा, धागे, ते धाग्याला मी असं ओढून काढते. हे बघा, अशा प्रकारे ओढून काढत आहे.
एक्स्ट्राचे जे धागे आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला दोन सेफ्टी पिन लागतात. ह्या बघा, मी दोन सेफ्टी पिन घेतलेल्या आहेत. त्यानंतर इलास्टिकला त्या सेफ्टी पिन लावून घ्यायच्या आहेत, जसं आपण नाडा टा नाड्याला वापरतो त्या प्रकारे आणि नाडा जसा घालतो त्याच प्रकारे ह्याच्यामध्ये अशा प्रकारे हे बघा व्यवस्थित प्रेस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला टाकताना प्रॉब्लेम नाही येणार. मी अशा प्रकारे टाकत आहे. हे बघा, जास्त नाही ओढायचं, थोडंसं जरी ओढलं तरी चालेल. हे बघा, अशा बघू शकता मी अशा प्रकारे हळू घेते. हे बघा, लास्टला मी अशा प्रकारे सेफ्टी पिन बाहेर काढून घेतली आणि जी दुसऱ्या बाजूची सेफ्टी पिन आहे तिला पण असं ओढून घेतलं. त्यानंतर सेफ्टी पिना ह्या काढून टाकायच्या. हे बघा, मी सेफ्टी पिना ह्या काढून टाकते. हे बघा, आणि जे इलास्टिक आहे आपलं त्याला अशा तीन किंवा दोन गाठी मारून घ्या. मी इथं एक, दुसरी एक, दुसरी एक मारून घेतली. त्यानंतर तिसरी गाठ मारून घेतली. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर एक्स्ट्राचा जो जो इलास्टिक आहे ते मी कट करून घेतलेला आहे इथं. हे बघा, अशा प्रकारे इलास्टिक एक्स्ट्राचा घेतलेला आहे. त्यानंतर असं व्यवस्थित त्याला खेचून घ्या, कारण आपला आपण जी गाठ मारलेली आहे ती पॅक बस बसली आहे का नाही ते बघा, व्यवस्थित बघा. त्यानंतर मी एक्स्ट्राचे धागे जे आहेत आपले ते असे कट करून घेते. हे बघा, जेणेकरून व्यवस्थित असा क्रंच आपला दिसेल. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित जे एक्स्ट्राचे धागे आहेत ते काढून टाका. ज्यानंतर आपण जिथे एक्स्ट्रा शिलाई सोडलेली होती ना एक दीड इंच, तिथं असं व्यवस्थित फोल्ड करा. फोल्ड केल्याच्या नंतर असं व्यवस्थित ठेवून शिलाई मारून घ्या. हे बघा, अशा प्रकारे मी शिलाई मारून घेते. शिलाई मारताना लक्षात ठेवा की आपला तिथं चुनी नाही आली पाहिजे, व्यवस्थित स्ट्रेट लाईन आली पाहिजे, जेणेकरून स्क्रंच व्यवस्थित दिसेल. हे बघा, मी व्यवस्थित असं इथं शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा धागा कट केला. हे बघू शकता, एक्स्ट्राचा धागा कट केला. हे बघा, आपला स्क्रंच रेडी आहे. बघू शकता तुम्ही, स्क्रंच आपला रेडी आहे. जे एक्स्ट्राचे धागे आहेत ना ते मी काढून टाकलेले आहेत. हे बघा.